नांदणीत आदिवासी कोळी महादेव ठोकरे, मल्हार, डोंगर, ढोर जमातीचा प्रमाणपत्र व पडताळणी संबंधी कार्यशाळा संपन्न. येथील आदिवासी कोळी जमातीच्या वतीने कोळी महादेव, कोळी ठोकरे, कोळी मल्हार, कोळी डोंगर, कोळी ढोर या जमातींना अनुसूचित जमातीची प्रमाणपत्रे मिळवण्यासाठी व पडताळणी संबंधी कार्यशाळा नांदणी, तालुका शिरोळ येथे संपन्न झाले. अनुसूचित जमात प्रमाणपत्र संबंधी मार्गदर्शन अभ्यासक डॉक्टर मनोहर कोळी, अप्पासाहेब कोळी, महादेव व्यंकडी, अण्णासो शिरगावे, रमेश शंकर कोळी, दिलीप शिरढोणे यांनी मार्गदर्शन केले. कार्यशाळेसाठी शिरोळ तालुक्यातील जमात बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यशाळेमध्ये कोळी समाजातील विविध पदावर निवड झालेल्या जमात बांधव भगिनींचा सत्कार करण्यात आला. यामध्ये कोळी भूषण पुरस्कार प्राप्त डॉक्टर मनोहर कोळी, शिरोळ तालुका प्राथमिक शिक्षक सेवकांची सहकारी पतसंस्था कुरुंदवाडच्या सभापतीपदी निवड झालेले अशोक देवसो कोळी यांचा सत्कार करण्यात आला. सदर कार्यशाळेसाठी ओंकार कोळी, सचिन कोडोले व जमात बांधवांनी परिश्रम घेतले. Police of India News मीडियासाठी शिरोळ प्रतिनिधी चंद्रकांत माने.